राम राम शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी जे निंबोळ्या जमा करून ठेवलेले आहेत, आपण काही वेळेला सगळ्या टाकून देतो SR कल्चरमध्ये आणि जमिनीत फेकून देतो, त्याच्या अर्क सोडत राहतो. पण आता आपल्याला मूंग पेरणी केलेली आहे, मुंगाला आपल्याला आता निंबोळी अर्क द्यायचा आहे. तर त्यासाठी आपण ह्या निंबोळ्या दळून घेतलेल्या आहेत या अशा पद्धतीने. याच्यात काही एक मिक्सिंग राहत नाही, कारण आपण स्वतः बनवलेले असतात. आणि याचा जो वास आहे या हाताला जे लागतं त्यावेळेला पूर्ण असं तोंडामध्ये चव बदलते. हे अशा पद्धतीने आपण बनवून घेतलं आहे आणि <clears throat> आपल्या या SR कल्चरमध्ये आपण आता याला टाकणार आहोत. ऑलरेडी सर्व कल्चर तयार झालेले आहेत, निविष्टाही आहेत बनवलेल्या. आता आपण एकटा असल्यामुळे थोडं या गोठोलीत बांधून दाखवतो मी. शेतकरी मित्रांनो, आपण या अशा पद्धतीने बांधून घेतलेलं आहे. आता पॅकमध्ये धुडकंही बारीक आहे आणि आपण याला अशा पद्धतीने यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता यामधला जो काही अर्क आहे तो ऑटोमॅटिक आपल्या याच्यात उतरेल. यामध्ये हे ज्या वेळेला परिपक्व होईल त्यावेळेला याचा कलर हा डायरेक्ट लालसर होऊन जाईल, कारण त्यातून तेलकटपणा जे काही निंबोळीमधले घटक आहेत ते पूर्ण लागू पडतील. हे थोडं निसटून गेलेलं आहे, ते आपण <clears throat> नंतर पूर्ण असं सांगण्याचा उद्देश एकच की बा आपण असं कधी बांधून ठेवलं तर आपल्याला सोडायला त्रास होणार नाही, की जेणेकरून. आणि निंबोळी अर्क हा शुद्ध असल्यामुळे आपल्याला परिणाम लवकर दाखवतं. शेतकरी मित्रांनो, आपण दुपारच्या वेळेला ते निंबोळी मिक्सरमध्ये दळून गाठडं बांधून इथे टाकून दिलेलं आहे. आता वरती कधी बघितलं तर असं थोडंसं तेलकटपणा चमकायला सुरुवात झालेला आहे. दंड्याच्या कधी आवरण बी बघितलं तरी बी त्याच्यात पण लक्षात येते. आता जोपर्यंत त्यामध्ये अर्क आहे तोपर्यंत ते आतमध्ये पॅक राहील आणि ज्या वेळेला अर्क निघेल बाहेर हळूहळू हळू, त्यावेळेला त्याचे वजन कमी होऊन वरती येऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण ऑलरेडी निंबोळी अर्क म्हणून जमिनीला देऊ शकतो आहे.
आणि दुसरी गोष्ट, त्यात जे आपण गाठोडं बांधून ठेवलेलं आहे हे 8-10 दिवस राहू देऊ. त्याच्यानंतर तेच गाठोड्यामधलं जे खत आहे ते आपण शेणखतावर टाकून देऊ, म्हणजे जेणेकरून निंबोळीयुक्त खतसुद्धा तयार होऊन जाईल. तर याच्यामुळे दोन फायदे आहेत. एक, आपला निंबोळी अर्क तयार होतो आहे, दुसरी गोष्ट त्यातूनच निंबोळी खतही तयार होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आता सीझन येईल त्यावेळेला जमा करून ठेवायचे आहेत. आणि हे कधी आपण जमिनीतून दिलं तर निंबोळीमध्ये प्रत्येकाला माहिती आहे किती घटक आहेत ते, ते आपल्या पिकांना लागू पडतात आणि आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात. आणि हे शुद्ध असल्यामुळे, या आपण डोळ्यांसमोर बनवलेलं असल्यामुळे 100% गॅरंटी असते. आणि आपण जे मार्केटमधून आणतो त्याच्यात काय मिक्सिंग असतं हे कोणालाच माहीत राहत नाही. त्याच्यामुळे थोडी मेहनत करून जमा करून घ्या. आणि आपल्याला SR culture, S culture यामध्ये टाकून त्यातला अर्क काढून आपण जमिनीला देऊ शकतोय, नाहीतर मग शेणखतामध्ये ग्राइंडिंग करून शेणखतातही टाकू शकताय, त्याचे आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक सेंद्रिय विषमुक्त शेती करायची असेल तर असं थोडं थोडं निविष्ठा बनवून जमिनीमध्ये द्या. तुम्हाला रासायनिक वरचा खर्च 100% काही वर्षानंतर कमी होणार आहे. त्यामुळे हे नियोजन करणंही महत्त्वाचं असतं. तर आजच्या कंडिशनमध्ये आपल्याला रासायनिक खतं कमी करूनसुद्धा आपल्याला उत्पन्न चांगलं येतं आहे. जास्त मेहनत करण्याची गरज नाही आहे, हलवण्याची सुद्धा गरज नाही आहे, हेही आपण वारंवार सांगितलेलं आहे. एकदा बनवायला टाकून द्या, घरी निघून जा, 8 दिवसाला या, समजा सोडायच्या दिवशी सोडून द्या, झालं काम. ऑटोमॅटिक त्याच्यातून प्रक्रिया चालूच असते. आता हे पूर्ण तयार झालेले आहेत. बाकी उद्याला सोडून देऊ. हे 2-4 दिवस म्हणजे गुरुवारी सोडणार आहेत आपण याला, की आज तुमच्या सोमवार आहे, गुरुवारपर्यंत याच्यातून अर्क निघेल, सोलला जाईल, परत पाणी गूळ टाकलं की अजून तयार होईल. नंतर अजून पुढच्या गुरुवारी सोडू, त्याच्यानंतर ते काढून घेऊ. म्हणजे असंही केलं तरी आपल्या याला पिकांना अन्नद्रव्य उपलब्ध होतात. आणि ऑलरेडी आपण काडी कचरा जमिनीत गाडतो चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळे आपल्याला रासायनिकवर खर्च कमी होतो. धन्यवाद.